दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिनांक 28/6/2024 रोजी रात्री फिर्यादी अक्षय साहेबराव केदार यास आरोपी सुरेश खंडारे, यश गरुड दुर्गेश व यश दंडगव्हाळ यांनी नारायण बापू नगर, जेल रोड, Nashik येथे जुन्या भांडणाची कुरापत काढून लोखंडी रॉड व धारदार शस्त्राने डोक्यावर, कमरेवर व हातावर मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला असता फिर्यादी हे बेशुद्ध पडल्याने त्यांच्यावर जयरामभाई हॉस्पिटल, Nashik रोड येथे औषधोपचार करण्यात आले. उपनगर police ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असता सहाय्यक police आयुक्त यांनी गुंडाविरोधी पथक यांना आदेशित केले होते. गुन्हा घडल्यापासून आपले अस्तित्व लपवून व पेहराव बदलून फिरणारा फरार आरोपी यश दंडगव्हाळ हा उपनगर police स्टेशन हद्दीतील दसक जेल रोड परिसरात येणार असल्याची माहिती गुंडाविरोधी पथकाचे police अंमलदार गणेश भागवत व अक्षय गांगुर्डे यांना मिळाली असता सदरची माहिती गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना देऊन पथकातील police अंमलदार police हवालदार विजय सूर्यवंशी, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे यांनी दसक जेल रोड Nashik परिसरात आरोपी पकडण्यासाठी सापळा लावला असता आरोपी यश महेश दंडगव्हाळ त्यांच्या राहत्या घराच्या परिसरात दिसून आल्याने पोलिसांची चाहूल लागताच तो पळून जात असताना police पथकाने त्याचा पाठलाग करून शिताफीने ताब्यात घेतले. पकडलेल्या आरोपीकडे गुन्ह्याबाबत चौकशी करता त्याने फिर्यादी यांना धारदार हत्याराने मारहाण केल्याची कबुली दिल्याने पुढील तपासासाठी उपनगर police ठाण्याच्या ताब्यात दिले आहे. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, police आयुक्त Nashik शहर, प्रशांत बच्छाव, police उपायुक्त गुन्हे, संदीप मिटके, सहाय्यक police आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, police उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, अशोक आघाव, सुनील आडके, निवृत्ती माळी, सुवर्णा गायकवाड यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.